इष्टीच्या ताटात पिकलेली केली, सुभाषपतींचे नाव घेते पूजेच्या वेळी.
घाट कोण मारले घाट त्यांना बोलवा.
नमस्कार, kokankanya saistra मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आता आहे गावी आणि आले माझ्या माहेरी. तर मम्मीकडे आज आहे पूजा. तर इथे आत्या आहे आणि बाहेर सगळी पूजेची तयारी चालली आहे. चला मग बघूया आपण. आई बघा इथे कणं काढते. म्हणजे कोणतंही शुभकार्य असेल तर कणं काढले जातात. पहिले कसे जमीन असायची तर जमीन सारवून मग त्याच्यावरती कणं काढले जायचं. पण आता सर्वांच्या घरी लादीच आहे, तर मग लादी पुसून वगैरे असं केलं जातं. इथे प्रसाद बनवायची तयारी चालली. इकडे जेवण बनवतात.
आता आपल्या इथे श्री सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात होत आहे. हे ओटी भरते,
हात तिकडे ठेवा, हात जेवणात ठेवा, हात जातो.
ओटी भरायचा कार्यक्रम चालू आहे.
माईक तिकडं सेल वगैरे काय बघा.
सत्यनारायणाच्या पूजेला पप्पा आणि आई बसले आहेत. आता सुरुवात होत आहे.
आता हलवू
मी पण बोलत होते तिकडे.
तो मागे स्वतः म्हणून ओरडत होते. आता हलवू नका. चला मला होते बघा. आता गावामध्ये आपण कोण पाठवला? ती पण ह्याची टोपी.
तिथं सफेद टोपी असेल तिकडे आहे.
असू दे,
हो, त्याच्या साडीतच घे.
The Bluetooth device is ready to pair.
त्यांना हळदी कुंकू लावा त्या बाजूला.
छोटी काय विचार गाव त्या त्यांना हळदी कुंकू लावा.
नमः मंत्राय नमः ऐकाय नमः नैकाय नमः काय नमः यस्मै नमः तस्मै नमः लोकबंध नाथाय नमः भक्तवत्सलाय नमः हिमंगाय नमः भारं भूते नमः काशिताय नमः योगव्रते नमः ज्ञानाय नमः पद्मनाभाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः शिवाय नमः धातुपुरुष मायाय नमः अमप्रभवे नमः विश्वकर्मे नमः मनवे नमः स्थानविष्टे नमः लोहिताक्षाय नमः प्रतनते नमः पवित्रं मंगलं परस्मै नमः ईशनाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः प्रजापते नमः हिरण्यगर्भाय नमः भूगर्भाय नमः ज्ञानाय नमः ब्रह्मणे नमः ब्रह्म विहार्ये नमः आहार्ये नमः पद्मनाभाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः. तीन वेळा पाणी प्यायचे. वेदवान देवता यो मुख लोचनं स्नानं समर्पयामि. ओम वेदवान पूजनं च करियेक्ष. हात पुसा, हातामध्ये अक्षता घ्या, तांदूळ घ्या जवळ. ओम नमः शिवाय. शुभपुण्यतीर्थो. बाहेर आवाज जाईल. ओम महारुद्रावतार सूर्यवंशी देवता पूजनं च करियेक्ष. इष्टदेवता यो नमः, कुलदेवता यो नमः, माता पितृ यो नमः, लक्ष्मी नारायण देवता यो पूजनं च करियेक्ष. शुभ पुण्यतीर्थो. अनादि शाश्वतं श्री चैतन्य देवता यो पूजनं च करियेक्ष. अक्षरवा अक्षरं समर्पयामि. श्री गणेशाय नमः. प्रथम महागणपती ध्यान करा. इष्टदेवता भ्यो पूजनं च करियेक्ष. शुभ पुण्यतीर्थो.
त्या ठिकाणी आपण गणपती सुपारी मांडले, फुलाने पाणी शिंपडा, गंध, हळदी कुंकू. ओम गणानत्वा गणपती हवामहे, निधीनत्वा निधिपती हवामहे, प्रियानत्वा प्रियापती हवामहे, एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. शुभ पुण्यतिथो श्री गणेशाय नमः. यो नमः. ब्रह्मणे नमः. ब्रह्म विहाय नमः. ज्ञानाय नमः. स्तोत्राय नमः. विहार्ये नमः. आहार्ये नमः. इति श्रीकृष्णं देवं सहस्रनामावली समाप्त. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, पार्वती पते हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम. श्री सत्यनारायण महाराज की जय. गावदेवी माते की जय. गणपती बाप्पा मोरया. सूत सांगतात ऋषो, याविषयी आणखी एक कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी या पृथ्वीवर उल्कामुख नावाचा एक सार्वभौम राजा होता. तो राजा जितेंद्रिय, सत्य बोलणारा, भक्तिमान आणि बुद्धिमान होता. तो देवळात जाऊन प्रत्येक दिवशी ब्राह्मणांना द्रव्य देऊन असे. त्याची भार्या पतिव्रता, सुंदर वंदना, अत्यंत रूपवान होती. एके दिवशी राजा स्त्रीसह नदीच्या तीरावर सत्यनारायणाचे पूजन करीत होता. त्यावेळी साधू आणि व्यापारासाठी पुष्कळ द्रव्य घेऊन राजा पूजन करीत होता. त्या ठिकाणी आला व नौका नदीच्या तीरावर उभी करून राजांच्या देवळाला व्रत करणाऱ्या राजाला पाहून अत्यंत विनयाने विचारू लागला. साधू म्हणाला, हे राजा, भक्तियुक्त कारणाने हे तू काय करत आहेस ते सविस्तर मला सांग. माझे ऐकण्याची इच्छा आहे. राजा म्हणाला, हे साधो, पुत्र वगैरे प्राप्त व्हावे यातून तेजस्वी सर्व मनोरथ पूर्ण करणाऱ्या सत्यनारायणाचे पूजन मी बांधवांसह व्रत आहे. राजाचे वाक्य ऐकून अत्यंत आदराने साधू म्हणाला, महाराज, हे व्रत सविस्तर करून मला सांगा.
जसे सांगाल तसे मी करीन, कारण मला आपण संतती नाही, ती या व्रतामुळे नक्की होईल. बोलून अन्य गावी जाता झाला. आनंदाने साधू आणि परत घरी आला. त्याने संतती देणारे हे व्रत आपल्या भार्येला सांगितले. ज्यावेळी मला संतती होईल त्यावेळी मी सत्यनारायणाचे व्रत करीन, असा नवस पण त्याने केला. अशा प्रकारचे व्रत शीलवान साधुवाणीने आपल्या लीलावती नावाच्या भार्येला सांगितले. नंतर धार्मिक पतिव्रता अशी त्याची लीलावती नावाची भार्या आनंदी अंतःकरणाने पतीची सेवा करीत असता सत्यनारायणाच्या प्रसादाने गर्भवती झाली. नंतर तिला 10वा महिना सुरू होताच एक कन्या झाले. ती कन्या शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे प्रत्येक दिवशी वाढू लागली, म्हणून तिचे नाव कलश ठेवले. नंतर काही दिवसांनी त्या लीलावतीने साधुवाण्याला मधुरवाणीने प्रश्न विचारला, महाराज, पूर्वी नवस केलेले सत्यनारायणाचे व्रत आपण का करत नाही? असा तिचा प्रश्न ऐकून साधू म्हणाला, हे प्रिय, कलावतीच्या लग्नाच्या वेळी हे सत्यनारायणाचे व्रत मी करीन. अशा प्रकारे भार्येचे समाधान करून साधुवाणी दुसऱ्या गावाला निघून गेला. त्याची कन्या कलावती गुणाने वयाने मोठी होऊ लागली. साधुवाणीने त्या ठिकाणी जाण्याचा निश्चय राजाने केला. नंतर गवळी लोकांच्या जवळ गेला. त्यांच्यासह भक्ती श्रद्धेने युक्त होऊन यथाविधी सत्यनारायणाचे पूजन केले. त्यामुळे हा कदोल राजा बांधव ऐश्वर्य संपन्न झाला. शेवटी सत्यप्रभूंच्या लोकी गेला. हा सर्व लाभ सत्यनारायणाच्या पूजनामुळे झाला, म्हणून सर्वांनी पूजन अवश्य करावे. जो कोणी अति दुर्लभ असेल तो सत्यनारायणाचे व्रत करतो. फळ देणारी कथा ऐकून भक्तिभावाने श्रवण करतो, त्याला धनधान्य आदी वस्तूंचा लाभ होतो. जो दरिद्री असेल त्याला द्रव्य मिळते. जो बंधनात पडला असेल तो बंधनातून मुक्त होतो. जो भयभीत झाला असेल भीतीपासून इच्छित संपूर्ण ऐश्वर्य अति सत्यनारायणाच्या नगरात जातो. ऋषी हो, हे व्रत केले असता मनुष्य दुःखातून मुक्त होतो. ते हे व्रत तुम्हाला सांगितले. विशेष करून कलियुगात सत्यनारायणाची पूजा फल देणारे आहे. या देवाला कोणी काल म्हणतील, कोणी ईश म्हणतील, कोणी सत्यनारायण असे म्हणतात. नाना रूपे धारण करून भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा असा भगवान कलियुगात व्रतरूप होईल. मुनिश्रेष्ठाहो, हीच कोणी कथा पठण करील किंवा श्रवण करील त्यांची सर्व पापे सत्यनारायणाच्या कृपेने नाश होतील. या ठिकाणी सत्यकथेतील पाचवा अध्याय नमः. पंचमोध्याय बोला पुंडलीक वरदे हर विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम. श्री सत्यनारायण महाराज की जय. गावदेवी माते की जय. गणपती बाप्पा मोरया. हर हर महादेव शंभो.
आता तुम्ही दोघांनी नाव घ्यायचं पहिलं, नंतर
भाजीत भाजी मेथीची, शुभांगी भाजी प्रीतीची.
घ्या. तुम्हाला दोघांना घ्या, तुमचं म्हणून
घे आई.
माईक वर घ्या. व्हिडिओ कशाला घ्या.
चालू करा. चालूच आहे, चालूच आहे. इष्टीच्या ताटात पिकलेली केळी, सुभाषवतींचे नाव घेते पूजेच्या वेळी.
गाठ कोण मारले? गाठ त्यांना बोलव.
कुठे आहेत ते? कुठे आहेत?
हॅलो, फुलं वगैरे द्या जवळ, कट्याला फुलं द्या, तुम्ही पण घ्या पुढे. सगळ्यांनी पाणी प्रोक्षण करा सत्यनारायणच्या पूजेवर.
आबा.
इच्छा प्रकट करा. ओम नमः शिवाय. शुभ पुण्यतीर्थो शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगबीगम्यं वंदे विष्णु सत्यनारायणं. देवता हळदी कुंकू लावायचं आहे. अहो तू गंध लाव, गंध पाहिजे. महारुद्रावतार सूर्यवंशी देवता यथोक्त पूजा प्रारंभ करिये. पुण्यतीर्थो वहा देवता पूजनं च करियेश. तुळशीपत्र बेल त्याच्या हातामध्ये द्या. ओम नमः शिवाय. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. पूजांचैवं करियेश. गुरुपुत्राणं वीरशैव माहेश्वर जंगम विभूती रुद्राक्ष श्री सत्यनारायण मनोकामना पूर्णं करियेश. अक्षतं धवलां देवी नमस्कार नमस्कारं समर्पयामि. श्री सत्यनारायण महाराज की जय. गावदेवी माते की जय. सुख करता दुःख हरता विधियुक्त पूजोनी करते पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून, दूत यक्ष शर्बत पत्र गोधूम चरण, प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता, प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. देव देव कायेन वाचा पूजात्मना वा पूजां करावा करोमि स्वभा करोमि यत्नं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. पार्वती पते हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम. श्री सत्यनारायण महाराज की जय. गावदेवी माते की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका माझा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधो भवदुःखहारी, तुझविण शंभो मज कोण तारी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः. ओम शांती शांती. श्री सत्यनारायण महाराज की जय.